नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण वीकली करंट अफेअर्सचे रिव्हिजन. मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आजपासून आपण वीकली रिव्हिजन करंट अफेअर घेतोय. लक्षात ठेवा, चार ऑगस्ट, किती मित्रांनो, चार ऑगस्ट ते टू, लक्षात ठेवा, टू टेन ऑगस्ट, म्हणजे चार ते दहा ऑगस्ट आपण रिव्हिजन घेतोय. लक्षात ठेवा, पूर्ण रिव्हिजन लेक्चर चालू केलेलं आहे करंट अफेअरचं. ठीक आहे, चला पहिला प्रश्न काय मित्रांनो, हा आदेशानंतर सुप्रीम कोर्ट कोटा उपवर्गीय म्हणजे यस सुप्रीम कोर्ट म्हणजे काय, S C schedule caste quota उपवर्गीय वर्गीकरण लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर उत्तर काय, तेलंगणा हे पहिलं राज्य आहे, है ना. जेव्हा सुप्रीम कोर्टचा निर्देश आला की बाबा एस सी ला उपवर्गीय तयार करा, वर्गीय आणि उपवर्गीय तयार करा, त्यासाठी पहिलं राज्य कोणतं? तर तेलंगणा राज्य आहे. चला दुसरा प्रश्न, संरक्षण मंत्रालय संरक्षण क्षेत्रातील ministry of micro small medium एंटरप्राइजेसला मदत करण्यासाठी हात मिळवणी केली आहे. कोणी केली आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवा, नॅशनल स्टॉक एक्सचेंजने केली. कोणी? नॅशनल स्टॉक एक्सचेंजने केलेली आहे. पुढे हा कोणत्या विभागाने one one dear one subsection सुरू केले आहे? विज्ञान तंत्रज्ञान विभाग, अध्यापन विभाग, गृह विभाग, अणु ऊर्जा विभागाने सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, ॲट्रो ॲट्रोसॅट वेधशाळा ज्याने अलीकडे हम्पायर तारा एम सिक्स्टी सेव्हन शोधला, ती कशाशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवा, इस्रोने शोधला आहे. मित्रांनो, आपण सगळेचे सगळे भाग बघितलेत, आपण सगळेचे सगळे भाग बघितलेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, फक्त डिटेल पाहिले, फक्त आपण उत्तर प्रश्न आपण कव्हर अप करतोय. ठीक आहे, चला मित्रांनो नेक्स्ट पॉईंट, नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक कृषी निर्यातीत निर्यात निर्देशकात भारताचा कितवा क्रमांक आहे? तर उत्तर काय, आठवा क्रमांक आहे. भारताचा कितवा क्रमांक आहे? आठवा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय हिंदी विज्ञान परिषद दोन हजार चोवीस कितवी आहे? तर उत्तर आहे चौथी परिषद आहे. कितवी आहे? चौथी आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, या वर्षी अलीकडे युनिकॉर्न बनवणारा तिसरा स्टार्टअप कोणता आहे? तर लक्षात ठेवा, कृत्रिम पहिला आहे, रॅपिडो दुसरा आहे आणि तिसरा पेरिफिस है ना, ऑप्शन नंबर तीन लक्षात ठेवा. ठीक आहे, सॉरी मला चुकलंय वाटतं, I think so. हा, रॅपिडो तिसरा आहे मित्रांनो, उत्तर काय, रॅपिडो कृत्रिम पहिला आहे आणि हा दुसरा आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, पुढे जाऊया. Next question, World Craft Council International कडून वर्ल्ड क्राफ्ट सिटीचे प्रतिष्ठित प्रमाणपत्र कोणत्या शहराला प्रदान करण्यात आले? तर उत्तर आहे श्रीनगर शहराला प्रदान करण्यात आलेले आहे. पुढे next question, India International Hospitality Expo दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे होणार हो आहे? अलाहाबाद, नोएडा, गांधीनगर, दिसपूर. तर उत्तर काय आहे? नोएडामध्ये होणार आहे, ग्रेटर नोएडा, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो, कोणत्या राज्यातील प्रत्येक पोलिसांनी अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या ई पीक पाहणीच्या धर्तीवर केंद्र सरकारकडून कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे डिजिटल क्रॉप, है ना. महाराष्ट्र राज्याच्या ई पीक पाहणीच्या धर्तीवर केंद्र सरकारकडून, नाही का. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील टेल उम उमेर स्थळाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश करण्यात आला? तर उत्तर आहे जपान. कुठला? जपान. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, टेल उम उमेर, सॉरी जपान नाही मित्रांनो, इस्रायल आहे, लक्षात ठेवा. उत्तर काय? इस्रायल आहे. ठीक आहे, बरोबर आहे का? ओके, इस्रायल देश आहे, जपान नाहीये मित्रांनो. पुढे, पुरुष क्रिकेट एशिया चषक पंचवीस चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? आपला प्यारा देश, उत्तर काय? भारत देशात होणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे, कोणत्या राज्यातील वायनाड हे भूस्खलनची घटना घडली आहे? तर उत्तर आहे केरळ राज्यात ही घटना घडलेली आहे. कुठं? केरळ राज्यात ही घटना घडलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, पिंगली व्यंकय्या यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर उत्तर आहे तीन ऑगस्ट रोजी साजरी केली जाते. मित्रांनो लक्षात ठेवा, सॉरी तीन ऑगस्ट नाही, दोन ऑगस्ट रोजी साजरी केली जाते. ठीक आहे, पिंगली व्यंकय्या यांनी काय केलं मित्रांनो, आपल्या भारत देशाचा ध्वज तयार केला, लक्षात ठेवा, ध्वज तयार केलेला आहे. ठीक आहे, म्हणून ह्यांचा प्रश्न जरा घेण्यासारखा आहे. ठीक आहे, भारत आणि व्हिएतनामने सागरी वारसा वाढवून गुजरातमधील टिंबटिंब येथे राष्ट्रीय सागरा सागरी वारसा संकुल विकसित करण्यासाठी सामंजस्य करार स्वाक्षर स्वाक्षरी केली. तर उत्तर आहे लोथलमध्ये केलेली आहे. कुठं? लोथलमध्ये केलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या देशाने इंस्टाग्रामवर बंदी घातली आहे? तर उत्तर आहे तुर्की देशाने इंस्टाग्रामवरती बंदी घातलेली आहे. ओके, पुढचा प्रश्न मित्रांनो, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या A X I O M four मोहिमेसाठी बॅकअप फॅशन कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे ह्या दोघांची, शुभांशु म्हणजे ऍक्च्युली याला काय म्हणतो आपण की जो जे विमान चालक विमान चालक आहेत त्यांच्यासाठी दोघांची निवड करण्यात आली, शुभांशु शुक्ला आणि प्रशांत बालकृष्णन. उत्तर काय? दोन्ही. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, हा सध्याचे जीएसटी कोणकोणते खालीपैकी आहेत? तर सर्व आहेत, पाच आहे, बारा आहे, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के पण, एकूण चार जीएसटी लक्षात ठेवा, चारीच्या चारी जीएसटी आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात राज्यपालांच्या कितव्या परिषदेचे आयोजन केले आहे? तर उत्तर आहे बावनव्या राज्यपालाची परिषद ओपन केले आणि ह्याची सुरुवात झाली एकोणीसशे एकोणपन्नास. ठीक आहे, <clears throat> बघा पुढचा प्रश्न, सेंट्रल मरीन फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूटचे नवीन संचालक कोण झाले आहेत? तर उत्तर आहे डॉक्टर ग्रीनसिन जॉर्ज हे झालेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न आहे, डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हिमाचल प्रदेशातील टिंबटिंब येथे एक्स बॉन्ड डॉपलर हवामान रडार स्थापित केले जाईल. लक्षात ठेवा, लाहोल स्पिती येथे स्थापन करणार आहे दोन हजार पंचवीस पर्यंत.
पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारताचे सर्वात तरुण ऑलिम्पिक बॉक्सिंग पंच म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर लेफ्टनंट कर्नल कबलिन साही यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय टरबूज दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर आहे तीन ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ओके, पुढे बघा, लक्ष द्या. नॅशनल सेंटर फॉर गुड गव्हर्नन्सचे पदव्युत्तर विद्वानांसाठी दोन हजार चोवीसचा इंटर्नशिप कार्यक्रम यशस्वी पूर्ण झाला, तो कितवा होता आहे की नाही? तर तो चौथा होता. कितवा होता? चौथा कार्यक्रम होता. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब यांची Academy of Motion Picture Arts and सायन्सच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड करण्यात आली. तर उत्तर आहे, लक्षात असू दे, ठीक आहे, काय उत्तर आहे याचं? तर जेनेट यांग हे त्यांचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सातारा राज्यातील टिंबटिंब हे राज्यातील पहिले सौर ग्राम ठरले, तर मन्याची वाडी हे ठरलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस नोवाक जोकोविचने आतापर्यंत किती वेळा ऑलिम्पिक सुवर्ण पदक जिंकलंय? तर एक वेळा जिंकलंय. ठीक आहे, पहिल्यांदा जिंकले, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे ना, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये पंचवीस मीटर एअर रायफल रायफल पिस्टलच्या शूट ऑफ मध्ये मनु भाकर यांचा कितवा क्रमांक लागला मित्रांनो? चौथा क्रमांक लागला. तर तिसरा असता तर आपल्याला रो आता कांस्य पदक अजून एक वाढलं असतं आणि रेकॉर्डेबल झाला असता की मनु भाकर ह्या एकाच ऑलिम्पिक तीन पदक घेणाऱ्या पहिल्या व्यक्ती ठरायचा. स्वातंत्र्य अगोदर, स्वातंत्र्य दर्पण तसं झालेलं नाहीये. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, मुख्यमंत्र्याचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर विकास खारगे, विकास खारगे यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे महाराष्ट्रात किती विधानसभा मंदिरे उभारली जाणार? तर पाचशे ब्याऐंशी है ना, पाचशे ब्याऐंशी संविधान मंदिरे उभारली जाणार आहेत, माहित असं आपल्याला. ठीक आहे. हा, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर आहे मित्रांनो दिल्लीमध्ये होणार आहे. कुठे मित्रांनो? दिल्लीमध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न <coughs> नेक्स्ट, शिर्डीच्या साईबाबा मंदिराला आता कोणत्या सुरक्षा जवानांची सुरक्षा मिळणार आहे मित्रांनो? तर औद्योगिक सुरक्षा जवान, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो सी I S F है ना, सी I S F ची मिळणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या travel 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 and tourism in development index दोन हजार चोवीस मध्ये जगात प्रथम क्रमांक कोणत्या देशाचा लागतो? United State, Spain, Japan, France. तर उत्तर आहे युनायटेड स्टेटचा प्रथम क्रमांक लागतो. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, यामिनी कृष्णमूर्ती यांचे निधन झाले असेल तर ते कोणत्या नृत्यकलेने संबंधित आहे? तर लक्षात ठेवा कुचिपुडी, भरतनाट्यम दोघांशी संबंधित आहेत.
ओके, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न, आगामी पॅरिस ऑलिम्पिकच्या स्मरणार्थ पोस्ट विभाग टपाल तिकिटाचा एक विशेष संच जारी करणार, तो कोणत्या ठिकाणी करणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये केला जाणार आहे. कुठे? नवी दिल्लीमध्ये केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सहा दिवसाच्या कोणकोणत्या देशाच्या दौऱ्यात जाणार आहेत? फिजी, न्यूझीलंड, तिमोर लेस्ट वरीलपैकी सर्व देशांच्या ठिकाणी जाणार आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, यंग इंडिया स्किल युनिव्हर्सिटी विधेयक कोणी मंजूर केले? तर तेलंगणा राज्याने मंजूर केलेलं आहे. लक्षात ठेवा, तेलंगणा राज्याने मंजूर केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न next, call of the Gir हे पुस्तक कोणी लिहिले? तर उत्तर हे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, परिमल नाथवानी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, कॉल ऑफ the Gir, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न, ठीक आहे, मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर झारखंड राज्याने सुरू केली. किती? झारखंड राज्याने सुरू केली. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नोवाक जोकोविच यांनी आता किती ग्रँड स्लॅम जिंकले आहेत? तर वीस, पंचवीस, चोवीस. तर उत्तर काय? चोवीस ग्रँड स्लॅम जिंकलेले आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, शेतकऱ्यांकडून सर्व पिके M S M S P वर विकत घेणारे भारतातील कोणते राज्य पहिले ठरले आहे? तर उत्तर आहे हरियाणा राज्य आहे ना. त्यावेळेस हरियाणा आणि पंजाब राज्याचेच सर्व शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामुळे ही घटना घडली आणि ती गोष्ट महत्वाची घडली. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पार्ट आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान गौरव करण्यात आला? तर फिजी देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान गौरव करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट, जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे तीन ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, कृषी उत्पादनाच्या भौगोलिक मानांकनात देशात प्रथम राज्य कोणते आहे? आंध्र, तमिळ, महाराष्ट्र, लक्षात ठेवा कर्नाटक. तर आपलं राज्य महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावरती आहे भौगोलिक मानांकन आहे की नाही, अडतीस मानांकन मिळालं आपल्याला. ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवेचा शोभना रानडे यांचे निधन केव्हा झाले? चार ऑगस्ट, पाच ऑगस्ट, सहा ऑगस्ट, सात ऑगस्ट. तर उत्तर आहे चार ऑगस्ट रोजी त्यांचं निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सध्या बंगाल देशाचे संपूर्ण कारभार कोणी सांभाळत आहे? तर उत्तर पाहायला गेलं ऍक्च्युली हा हा दोन प्रश्न त्याचे. सुरुवातीला मी ज्या दिवशी अगोदर घेतलं त्यावेळेस होतं लष्कर प्रमुख जनरल वकीर उज समान, पण दुसऱ्या दिवशी लक्षात त्याची गोष्ट बदलली आणि ते दोन हजार सहा मध्ये नोबेल मिळाला त्यांना, त्यांनी हा स्वीकारला. पण आपण पुढे बघूया त्यांच्याबद्दल नाव, पण माहीत असावं, लक्षात ठेवा हा पॉईंट. ठीक आहे, ओके, पुढचा पॉईंट लक्षात ठेवा, नोहा लायल्स हे खेळाडू कोणत्या देशाचे आहेत? जमेका, अमेरिका, जर्मनी, फ्रान्स. तर उत्तर आहे अमेरिकाचे आहेत. सर्वात फास्टेस्ट पळणारे शंभर मीटर, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप वर्षांतर अमेरिकेला हा चान्स भेटलाय है ना. अस्त्रा मार्क एक क्षेपणास्त्र हवेतून हवेत मारा करणारे असून कोणी विकसित केले? तर डीआरडीओ ने विकसित केले. जबरदस्त आहे मित्रांनो, अस्त्रा मार्क एक आहे ना, आपण त्यातून खूप काही पाहिलेलं सुद्धा आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, की दोन हजार पंचवीस मध्ये जगातील पहिला thorium molten salt nuclear reactor प्रकल्प कोणी कोण सुरू केला? तर चीनने सुरू केला. कोणी सुरू केला? चीन देशाने सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, आशियाई क्रिकेट परिषदेचे परिषदेचे नवीन अध्यक्ष कोण असतील? तर मोहसिन नकवी हे आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष असतील, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न है ना, कोणत्या राज्याला जीवनदान पुरस्कार मिळाला? तर आंध्र प्रदेश राज्याला जीवनदान पुरस्कार मिळाला. मित्रांनो फक्त आपण पॉईंट टू पॉईंट घेतोय, लक्षात ठेवा. आता पण नाही नाही म्हटलं तर त्रेपन्न, ऍक्च्युली हा आकडा मागे पुढे झालाय, पण टोटली त्रेपन्न प्रश्न झालेत, लक्षात ठेवा. म्हणजे वीकलीचे फिफ्टी थ्री क्वेश्चन्स. ठीक आहे, पुढे बघूया आपण, पुढे पुढे जात राहूया मित्रांनो आपण. ठीक आहे, हा नुकतेच मयूर अभयारण्य कुठे जाहीर झाले? तर कर्नाटक आणि केरळ म्हणजे दोन्ही राज्यामध्ये सो जाहीर झालेलं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला पाहायचं आहे. एकोणीसशे शहात्तर नंतर पहिल्यांदाच एका जलतरणपटूने ऑलिम्पिक स्पर्धेत एकाच दिवशी दोन सुवर्णपदक जिंकले. त्यांचं नाव काय मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर लिओन मॅचन हे त्यांचं नाव आहे. आणि मायकल फेल्प्स सगळ्यांना माहिती सगळ्यात जास्त गोल्ड मेडल मिळाले. आणि बॉब बोमन माहिती आहे की मायकल फेल्प्सचे कोणते प्रशिक्षक होते आणि तेच प्रशिक्षक लिओन मॅचनला सुद्धा त्यांनी काय केलंय, मदत केली, म्हणजे प्रशिक्षण दिलंय. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र टिंबटिंब भौगोलिक कृषी मानांकन मिळाले. मित्रांनो भारतात दोनशे पैकी अडतीस मानांकन महाराष्ट्र राज्याला मिळालेली आहे. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक समारोप दोन हजार चोवीसच्या ठीक आहे समारंभात भारताची ध्वजवाहक कोण आहे? सॉरी, ठीक आहे, तर उत्तर आहे मित्रांनो मनु भाकर असणार आहेत. कोण असणार आहेत? मनु भाकर, है ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट प्रश्न, हा India at the rate hundred हे पुस्तक खाली कोण लिहिले? तर के व्ही सुब्रमण्यम यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, ओके, बिमस्टेक बिझनेस समिटचे आयोजन कोणत्या देशाने केले? तर आपला देश भारत आहे ना, भारतीय उद्योग महासंघाने ह्याचं संपूर्ण आयोजन केलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय मांजर दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे आठ ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, सध्या बंगाल देशाच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता आलं बघा मित्रांनो. ठीक आहे, कोण आहे उत्तर ह्याचं लक्षात ठेवा, तर वकेर उज जहमान, हसीना वाजिद, मोहम्मद युनुस यापेक्षा वेगळं उत्तर, तर मोहम्मद युनुस हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. काय उत्तर आहे? मोहम्मद युनुस, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट प्रश्न है ना, आसियान व भारत वस्तू करार समिती संयुक्त समिती कोणत्या देशात बैठक सुरू झाली आहे? सुरू झाली आहे, लक्षात ठेवा. तर कुठे? तर इंडोनेशियामध्ये है ना, त्याचं मुख्यालय सुद्धा जकार्ता इंडोनेशियामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, दक्षिण आफ्रिकेचा एस ए लीगने कोणत्या क्रिकेटपटूची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली? तर दिनेश कार्तिक यांची नियुक्ती केलेली आहे.
पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय हातमाग दिवस केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर आहे सात ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. किती? सात ऑगस्ट रोजी. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, फटाफट एक एक क्वेश्चन घेतो जेणेकरून आपल्याला रिव्हिजन आहे लक्षात ठेवा, पूर्ण पटापट घेऊन टाकतो. ठीक आहे. फॉर्च्यून ग्लोबल चोवीस पाचशे जागतिक क्रमावर भारतातील कोणती कंपनी प्रथम क्रमांकावर आहे? तर रिलायन्स ही प्रथम क्रमांकावरती आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट आहे, ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटूंना किती वेळा वजन करावे लागते मित्रांनो? तर दोनदा, पहिल्यांदा एकदा आणि शेवटच्या मॅचेसला एकदा. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार शहरी आणि ग्रामीण भागात मिळालाय, तर हा शहरी भागात मिळालाय, हा ग्रामीण भागात मिळालाय, तर दोन्ही उत्तर करेक्ट आहे. ठीक आहे. चलो पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, विशालगडावरील कोणत्या वनस्पतीला छत्रपती शिवरायांचे नाव देण्यात आले? तर कंदील पुष्प वर्गातील वनस्पतींना नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमधील भालाफेक स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी भारताच्या नीरज चोप्राने किती मीटर फेकलाय, म्हणजे थ्रो फेकलाय लक्षात ठेवा. तर उत्तर आहे लक्षात ठेवा eighty nine point thirty four metre throw फेकला होता. ठीक आहे. चलो पुढे जाऊया आपण. एकाहत्तर म्हणजे सत्तरावा प्रश्न आहे हा, हा आकडा चुकलाय, मागे पुढे असेल. ई साक्ष न्याय सेतू न्यायश्रुती आणि ई समन्स ऍप कोणी लॉन्च केला? नरेंद्र मोदी, राहुल गांधी, अमित शाह, जयशंकर. तर उत्तर आहे अमित शाह यांनी केलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, लडाखमधील भारतीय लष्कराच्या उंच उंचीवरील कोणता युद्ध सराव सुरू झालाय? तर उत्तर आहे पर्वत प्रहार. लक्षात ठेवा, पर्वत प्रहार. ठीक आहे. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके आहे ना. कोण नुकतेच बुद्धदेव भट्टाचार्य यांचे आठ ऑगस्ट रोजी निधन झाले, ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर पश्चिम बंगालचे होते. डिटेल सांगितले सगळं काय मी याच्याबद्दल, पूर्णच्या पूर्ण पाठ कव्हर करण्याचं काम सुद्धा केलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत छोडो आंदोलनाचा आठ ऑगस्ट चोवीस म्हणजे किती वर्ष पूर्ण झाले? तर ब्याऐंशी वर्ष पूर्ण झाले, एटी टू इयर्स कंप्लीट झालेले आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या राज्यामध्ये बाबा बुद्ध अमरनाथची दहा दिवसीय यात्रा सुरू झाली आहे? लक्षात ठेवा, तर जम्मू काश्मीर का लडाखमध्ये मित्रांनो? लक्षात ठेवा, तर जम्मू काश्मीरमध्ये ह्याची सुरुवात झालेली आहे. जमलिंग होता, लक्षात ठेवा यात. हा पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारतीय किती खेळाडूंना ऑलिम्पिक चौथ्या स्थानी समाधान मानावं लागेल? तर पाच खेळाडूंना समाधान मानावे लागले. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, भारताची अक्षय ऊर्जा क्षमता गेल्या वर्षात किती टक्क्यांनी वाढली मित्रांनो? एकशे पासष्ट टक्क्यांनी वाढलेली आहे. ठीक आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा की भारतातून पहिला जी I tag असायला अंजीर रस निर्यात कोणत्या देशाला केला? तर आपण पोलंडला केलाय. लक्षात ठेवा, अंजीर रस कोणाला? पोलंडला केलाय. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे पुस्तक कोणी लिहिलं? तर उत्तर आहे डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी लिहिलेलं आहे. चला पुढे जाऊया, ऐंशीवा क्वेश्चन लक्षात ठेवा, म्हणजे एकोणऐंशी क्वेश्चन झाला. राज्यसभा बारा जागांसाठी निवडणुका कोणत्या दिवशी घेण्यात येणार आहेत? तर तीन सप्टेंबर रोजी घेण्यात येणार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा. पहिला विज्ञान रत्न पुरस्कार भारत सरकारने कोणत्या बायोकेमिस्ट व्यक्तींना दिला? तर उत्तर आहे गोविंदराजन पद्मनाभन यांना दिला. पहिल्यांदा घडलाय, लक्षात ठेवा, पहिल्यांदा हा पुरस्कार झालेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, नागालँड हे पहिले राज्य ठरलेले आहेत, है ना. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो लक्षात ठेवा, कोणत्या मंत्रालय कोणत्या मंत्रालयाने बोर्ड बाड काय ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसेस रेग्युलेशन बिल दोन हजार चोवीस नावाचा एक नवीन नवीन कायदा प्रस्तावित केलाय? तर उत्तर आहे भारतीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, चलो पुढचा प्रश्न घेऊया आपण. नेक्स्ट प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने नुकतेच आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांसाठी उपस्थिती पोर्टल सुरू केले? झारखंड, बिहार, आसाम, मेघालय. तर उत्तर आहे झारखंड राज्याने सुरू केलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, टोटल त्र्याऐंशी प्रश्न आपण कव्हर केले, लक्षात ठेवा. हा आकडा मागे पुढे झालाय खरं म्हणजे, पण टोटली जर आपण पाहायला गेलं तर त्र्याऐंशी प्रश्न होतात, कारण की माझ्या स्लाइडनुसार पाहायला गेलं पहिला स्लाइड काय आहे की सिम्पल म्हणजे एक सगळी माहिती आहे, त्र्याऐंशी क्वेश्चन पूर्ण होतात बघा. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा. ठीक आहे, अलीकडेच फिजीचा सर्वोच्च नागरिक सन्मान Companion of the Order of Fiji कोणाला देण्यात आला? तर उत्तर आहे द्रौपदी मुर्मू यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये नीरज चोप्राने सिल्वर पदक पटकवले, त्यांनी थ्रो किती केला होता? तर लक्षात ठेवा, ठीक आहे, eighty nine point forty five लक्षात ठेवा नीरज चोप्राने केला. आणि पाकिस्तानच्या प्लेअरने ninety two point ninety seven आणि अँडरसनने eighty eight point fifty four, म्हणजे गोल्ड आहे ना, सिल्वर आणि कांस्य पदक. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीस जाहीर केले, मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने मान्यता दिलेली आहे लॉजिस्टिक धोरणाला, लक्षात असू दे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, टिंबटिंबने इतिहास रचला ऑलिम्पिकमध्ये तीन हजार मीटर स्टीपल चेस अंतिम फेरी पोहोचणारा पहिला भारतीय ठरला, तर उत्तर आहे अविनाश साबळे. काय उत्तर आहे? अविनाश साबळे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा, पॅरिस ऑलिम्पिक चोवीस मध्ये भारतीय हॉकी संघाने कोणत्या संघाचा पराभव करून तिसरे स्थान पटकावले? तर स्पेन, लक्षात ठेवा, स्पेनचा आपण पराभव केला आणि आपण भारताने कांस्य पदक कमवलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अलीकडे चौथी सी ए व्ही ही महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग कोणी जिंकली आहे? तर भारताने जिंकलेली आहे, है ना, तर भारताने जिंकलेली आहे. ठीक आहे, ठीक आहे, भारताने जिंकलेली आहे. इस्रो आपल्या पृथ्वी निरीक्षण उपग्रह म्हणजे zero eight E O S zero eight Chris rocket मधून प्रक्षेपित करते, तर काय उत्तर आहे? S S L V D three मधून तो प्रक्षेपित करणार आहे.
पुढचा क्वेश्चन लक्षात ठेवा, महिला विरुद्धच्या सायबर गुन्ह्यांशी लढण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाकडून टिंबटिंब डिजिटल शक्ती केंद्राचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तर कुठे? तर नवी दिल्लीमध्ये त्याचे उद्घाटन करण्यात येणार आहे. ठीक आहे, ओके, चलो है ना. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतीच एफ आय डी इंडिया झोनचे अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर उत्तर आहे मित्रांनो संजय कपूर यांची निवड करण्यात आलेली आहे. ओके, पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कुस्तीमधील निवृत्त घेण्याची घोषणा खालील कोणत्या खेळाडूंनी केली? तर आपलीच है ना विनेश फोगट है ना, आपली पॉवर, आपल्या भारताची एक ताकदवर व्यक्तिमत्व आहे ना, ज्याने लढता लढता हरलं पण नाही, जिंकलं पण नाही, जिंकल्यात जमाय, कारण की आपली पॉवर तीच विनेश फोगट आहे की नाही. चलो, हा गोल्ड नाही मिळाला पण आपल्या सर्व भारतीयांचं मन जिंकलं तिने, आहे की नाही. अहो एका रात्रीमध्ये अडीच किलो वजन कमी करणं म्हणजे किती महत्वाची गोष्ट आहे लक्षात ठेवा. पुढे आरबीआयने सलग नवव्यांदा रेपो रेट दरात कोणताही बदल केला नाही, तर रेपो रेट किती आहे? सहा पॉईंट पाच टक्के आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ठीक आहे, अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात या अभिनेत्याला जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस सन्मानित करण्यात आले, तर दिलीप प्रभावळकर यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, जम्मू आणि काश्मीरचे पूर्णवेळ डीजीपी म्हणून कोण कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर रश्मी रंजन सेवेन, लक्षात ठेवा, रश्मी रंजन स्वेन यांची नियुक्ती करण्यात आलेली. बघा पुढील प्रश्न, ठीक आहे, हा स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे दिनेश कुमार खारा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पीपल्स एज्युकेशन सोसायटी है ना तर्फे दिला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला गौरवण्यात आला? तर उत्तर आहे धनंजय दातार यांना गौरवण्यात आलेला आहे, है ना, धनंजय दातार यांना गौरवण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो संपूर्णपणे सर्व घटक मी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दर वीकली जो संडेचा दिवस असतो मी ठरवलंय की सगळेचे सगळे क्वेश्चन आपण घ्यायचे जेणेकरून आपला एक रिव्हिजन होईल. फक्त क्वेश्चन आन्सर फटाफट फटाफट संपवायचे. आज मला वाटतं नाही नाही म्हटलं तर नव्याण्णव अठ्ठ्याण्णव क्वेश्चन झाले जे सर्वचे सर्व घटकांमध्ये आपल्याला महत्वाचे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. रोज दरवेळेस उद्या सोमवारी आपण नक्की याच टाइमला याच दिवशी भेटूया. धन्यवाद मित्रांनो, thank you.